मार्केट प्राइस याची चारशे तीस रुपये, पण आपल्याकडे हे बसेल दोनशे तीस रुपयाला फक्त.
हं, हं.
हे आपल्याला बसेल दोनशे ऐंशी रुपयाला फक्त. बघा, मार्केट प्राइस आहे याची चारशे ऐंशी रुपये आणि आपल्याला बसेल ही तीनशे नव्वद रुपयाला फक्त.
हं. हं, हं, हं. हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में. तो अभी मैं आई हूँ महादेव सिल्क हाउस, जिसका एड्रेस है उरुली देवाची फाटा, सासवड रोड, पुणे. इसका जो एड्रेस है वो मैं आपको डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी. कॉन्टैक्ट नंबर जो है वो भी मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी.
नमस्कार, महादेव साडीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे आज ज्या ज्या व्हरायट्या मिळतील त्या त्या तुम्हाला मी शॉर्ट लिस्टमध्ये सांगणार आहे. आपल्याकडे लग्न सा लग्न सराईसाठी शंभरपासनं अगदी शंभरपासून ते पार जवळपास सातशे आठशेपर्यंत साड्या मिळतील. आणि नवरीसाठी पाहायचं असलं तर आपल्याकडे ब्रायडल साड्या पण आहेत, त्या साड्या आपल्याला चार हजारापासून चाळीस हजारापर्यंत मिळतील. आणि देण्याघेण्याच्या साड्या काठपदरमध्ये सातशेपासनं पाचशेपासनं दीड हजारापर्यंत अडीच हजारापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या मिळतील. आपल्याकडं घागरे पण आहेत. घागरे आपल्याला दोन हजारापासून स्टार्ट आहे चालू, ते जवळपास सत्तर हजारापर्यंत घागरे आपल्याकडे मिळतील ब्रायडलमध्ये.
हं. हं, हं.
जयपुरी वर्क आहे आणि असे विविध प्रकारचे तुम्हाला घागरे मिळतील. कॅटलॉग पीस म्हणजे माझ्या तुम्ही पाठीमागं पाहताय ते कॅटलॉग पीस आपल्याकडे जवळपास पाचशेपासनं विशालमध्ये आहेत. आपल्याकडे अंबिका आहे, परत पुन्हा कासनी आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँडेड विपुल अशा वेगवेगळ्या प्रकारचे सगळे सगळे नामांकित कंपन्याचे ब्रँडेड आपल्याकडे साड्या मिळतील. पाचशेपासून ते दीड हजार, दोन हजार, सतराशे, अठराशे, एकवीसशे, बावीसशेपर्यंत आपल्याला पाहायला मिळतील. वरती एक आपल्याकडे सेक्शन आहे, ते स्पेशल सेक्शन आहे हँडलूमचं.
हं, हं.
त्याच्यामध्ये आपल्याकडे पायपुसण्या मिळतील, ब्लँकेट आहेत, रजई आहेत, असे विविध प्रकारचे आपल्याला ते वरती पण पाहायला मिळेल. आणि खालीचं जे फ्लोअर आहे ते फ्लोअर आपल्याकडे आहे स्पेशल लेडीज काउंटर वेगळं आहे आपलं आणि जेंट्स काउंटर वेगळे.
अच्छा.
त्याच्यात ते डिझायनर तुम्हाला जसं जसं म्हणजे त्या फ्लोअरवर जाईल त्या फ्लोअरवर तुम्हाला मी तसं तसं सांगत जाईल. हे बघा, हे देण्या घेण्यासाठी साडी आहे. ही साडी आपल्याकडे शंभर रुपयापासून चालू आहे. आणि याच्यानंतर हा एक प्रकार आहे. मार्केट प्राईस याची चारशे तीस रुपये, पण आपल्याकडे हे बसेल दोनशे तीस रुपयाला फक्त.
हं, हं. ओके.
हा एक प्रकार आहे, हा पण छान आहे. चारशे सत्तर रुपये रेट आहे, रेग्युलर रेट आहे याचा. हे बघा, ये दिखा ना.
हं.
हे आपल्याला बसेल दोनशे ऐंशी रुपयाला फक्त. तर ग्राहकाला विनंती आहे की महादेव साडीला एक वेळेस अवश्य परचेस करा.
हं, हं.
ताई आणि दादा माझ्याकडे आलेले आहेत. हे बघा. त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे बांधणीमध्ये नवीन, हा बघा, हा पण सुंदर आहे. आपण आपल्याला याच रेटमध्ये बसेल दोनशे तीस रुपये फक्त. हे बघा.
हं, हं.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे कॅटलॉगमध्ये, याच्यामध्ये जॉर्जेट, सिफॉन आणि मार्बल तीन प्रकारचं कापड येईल आपल्याला.
हं.
या कापडामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर, फ्लावर्स पाहायला मिळतील आपल्याला. हे बघा, मार्केट प्राइस आहे याची चारशे ऐंशी रुपये आणि आपल्याला बसेल ही तीनशे नव्वद रुपयाला फक्त.
हं. हं, हं, हं.
हे बघा. हे कॉटन बेसमध्ये बघा, ते हा पण छान पॅटर्न आहे. चारशे रुपये रेट आहे याचा, हे आपल्याला बसेल दोनशे तीस रुपयाला फक्त. जे की आपण लग्नासाठी किंवा घरातल्या कुठल्याही कार्यक्रमासाठी वापरू शकता. हे हा एक प्रकार आहे.
हं, हं.
चारशे सत्तर रुपये रेट आहे, आपल्याला बसेल हे दोनशे चाळीस रुपये. हा एक प्रकार आहे मार्बलमध्ये,
हाँ, वही दिया ना.
चारशे सत्तर रुपये रेट आहे याचा, ते आपल्याला बसेल दोनशे नव्वद रुपये.
हं.
हा एक आहे ब्रासोमधला थोडासा पुढचा प्रकार, आठशे रुपये रेट आहे याचा. हे बघा, हे आपल्याला बसेल चारशे साठ रुपये.
हं.
आता तुम्हाला मी फक्त रेट सांगून देईल धावत्या ओघामध्ये. एक हजार रुपये रेट आहे याचा, हे आपल्याला बसेल सहाशे रुपयाला. त्याच्यानंतर हा असे वेगवेगळ्या प्रकारचे कॅटलॉग आहेत. हा एक आहे सातशे रुपये, हे डिस्काउंट करून आपल्याला बसेल महादेवमध्ये हा फक्त चारशे साठ रुपयाला.
हं, हं.
हा एक प्रकार पार्टीवेअर आणि प्लस बांधणीमध्ये अकराशे रुपये रेट आहे याचा मार्केट प्राइस, हे डिस्काउंट करून आपल्याला बसेल सहाशे पन्नास रुपयाला.
बाटिक प्रिंट है ना?
हा बाटिक प्रिंटमध्ये आपण आपल्याकडे आहे आणि सध्या एक व्हाईटमध्ये आलेला आहे श्रावणी सोमवारासाठी स्पेशल. तर आपल्याकडे ते पा चारशे रुपयापासून ते सातशे आठशे नऊशे पर्यंत मिळेल. पंधराशे पन्नास रुपये याचा रेट, जे की मार्केट प्राईस जे की महादेव साडीमध्ये आपल्याला मिळेल फक्त नऊशे सत्तर रुपये. त्याच्यामध्ये कलर हवे असतील तर कलर विविध प्रकारचे कलर पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हं, हं.
हा आहे लहरिया पॅटर्न, कापड तेच बेस येईल, रेट पण तोच येईल. त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
इसका क्या रेट है?
याचा ना एकोणीसशे पन्नास रुपये रेट आहे, ते आपल्याला बसेल अकराशे पन्नास रुपयाला आपल्याकडे महादेव, फक्त महादेव साडीमध्ये.
हं, हं.
ते एक हजार वीस रुपये रेट आहे याचा, ते आपल्याला बसेल सहाशे सत्तर रुपये.
हं.
हा पण कॉटनमध्येच आहे, पण याला बॉटमला सिक्वेन्स येतील थोडेसे. सातशे चाळीस रुपये रेट आहे याचा, हे आपल्याला बसेल चारशे नव्वद रुपयाला.
हं.
मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा व्हाईटमध्ये एक येईल नऊशे सत्तर रुपये, ज्याची मार्केट प्राइस आहे तेराशे चौदाशे रुपये आणि महादेव साडीमध्ये आपल्याला मी मा-, सांगितल्याप्रमाणे नऊशे तीस रुपये. हे बघा, आणि मगाशी म्हणलं होतं तुम्हाला ते बँड विशालमधले असे पीस येतील नऊशे सत्तर रुपये, बाराशे तीस रुपये रेट आहे याचा. हे अंबिकाच आहे, सव्वीसशे सहा चाळीस रुपये रेट आहे याचा. हे आपल्याला बसेल सतराशे रुपयाला, दोन हजार रुपये मार्केट प्राइस. आणि महादेव साडीमध्ये स्पेशल आपल्यासाठी फक्त बाराशे पन्नास रुपये. डिजिटल प्रिंट प्रिंट आणि ग्लास प्रिंटिंगमध्ये मी उपलब्ध आहे त्या साड्या.
Contrast blouse.
Blouse याचा कॉन्ट्रास्ट येईल ते, हे बघा,
हम्म. हम्म.
ही स-, उलटी बाजू आणि याची ही उलटी बाजू, हे स्लीव्हजला तुम्हाला येऊन जाईल आणि बॅकला पण लावू शकता तुम्ही.
हम्म.
बस, ओके. आता आपण आलेलो आहेत काठपदर सेक्शनमध्ये. तर आपल्याला मी मागाशी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याला दाखवत आहे अगोदर. हे पहा, हे काठपदरमध्ये देण्याघेण्यासाठी अगदी जवळचे असतील आपल्याला कार्यक्रमामध्ये. हे फार सुंदर पॅटर्न आहे. याच्यामध्ये कलर्स आणि डिझाईन्स जवळपास, अ, भरपूर आपल्याकडे उपलब्ध आहेत. मार्केट प्राईस याची अकराशे रुपये आहे आणि आपल्याकडे बसेल ही सहाशे पन्नास रुपयाला. हो. याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे कलर आणि डिझाईन्स हे भरपूर पाहायला मिळतील. त्यासाठी आपल्याला महादेव साडीला एक वेळेस व्हिजिट द्यावं लागेल. त्याच्यानंतर हा येईल कॉटन प्रकार, सहाशे पन्नास याची पण आहे. हे ऑर्गेन्झा प्रकारामध्ये दोन हजार ऐंशी रुपये रेट आहे याचा आणि आपल्याला डिस्काउंट करून बसेल फक्त बाराशे रुपये Mahadev saree.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे, हे सॉफ्टीमध्ये आलेलं आहे, डिजिटल सॉफ्टी, बाराशे रुपये रेट आहे ज्याची मार्केट प्राईस आहे आणि महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल सातशे पन्नास रुपये.
डिजिटल. डिजिटल. हम्म, हम्म, हम्म.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आणि कलर्स उपलब्ध आहेत.
हम्म, हम्म.
कलर सुंदर, डिझाईन अप्रतिम एकदम.
हम्म, हम्म. कलर सब अवेलेबल.
हा, कलर सगळे आपल्याला सगळे पाहायला मिळतील.
ऑर्गेन्झा है
हा, ओ नाही, डिजिटल प्रिंट सॉफ्टीमध्ये येणार ते.
ये?
हां, त्याच्यानंतर ही खास महिलांसाठी, गृहिणीसाठी आप-, बनवून घेतलेला पॅटर्न आहे हा चंद्रकोर पैठणी.
अच्छा, सॉफ्ट. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, पण आपल्याकडे अठराशे रुपये डिस्काउंट करून आहे, पण या श्रावण महिन्यासाठी ही खास आपल्यासाठी बसेल अकराशे रुपयाला.
हम्म, हम्म, हम्म. कॉन्ट्रास्ट ब्लाउज है इसमें.
याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याला.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे साऊथ इंडियनमध्ये सेल्फमध्ये राहील.
हम्म.
मार्केट प्राईस चौदाशे रुपये आणि हे आपल्याकडे बसेल एक हजार साठ रुपये.
हम्म, हम्म. अच्छा.
याच्यामध्ये कलर आणि डिझाईन्स भरपूर आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हा गडवाल कॉप कॉटन, हा गडवाल कॉटन जवळपास नावानं चालतो हे.
गढ़वाल में, गढ़वाल कॉटन. हम्म.
कलर्स भरपूर आहेत. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो ह्याला.
हम्म.
याची प्राइस आहे तेराशे साठ रुपये मार्केट प्राईस आणि आपल्याला बसेल ही फक्त सहाशे सत्तर रुपयाला.
हम्म. मस्त है.
हम्म.
त्याच्यानंतर हा एक पैठणी आहे, जी की महाराष्ट्राची आणबान शान आहे. हे बघा, जरी काटाची पैठणी.
हम्म. हम्म.
ही पैठणी आपल्याकडं जवळपास महाराष्ट्रामध्ये सर्वत्र मिळणाऱ्या पैठण्या, त्याच्यापैकी आपल्याकडे सगळ्या नामांकित पैठण्या आपल्याकडे मिळतील. त्याच्यामध्ये चंद्रकोर पैठणी, शिवशाही पैठणी आहे, परत येवला पैठणी आहे. हा एक प्रकार, हा पण सुंदर आहे.
हम्म.
मार्केट प्राईस याची सव्वीसशे नव्वद रुपये आणि आपल्याकडलं महादेव साडीमध्ये हे आपल्याला मिळेल फक्त अठराशे रुपये.
हम्म, हम्म. अठारह सौ रुपये.
हां, त्याच्यानंतर मागाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ही मोर पैठणी, त्याच्या की काठ्यावरती आणि पदरावरती, जरी पदरावरती मोर येतो.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सुंदर आणि अप्रतिम डिझाईन असलेला पॅटर्न आहे हा, ज्याची मार्केट प्राइस आहे पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला ही तीन हजार सातशे रुपये ओनली.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण जे रेग्युलर पॅटर्न पाहतो पेशवाई,
हम्म.
हे आपल्याला महादेव साडीमध्ये बसेल ही बावीसशे रुपयाला, ज्याची की मार्केट प्राइस आहे जवळपास सदोतीसशे चौवेचाळीसशे वेगवेगळ्या प्रकारचे रेट आहेत, पण आपल्याकडे फक्त ही बसेल मगाशी सांगितल्याप्रमाणे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हा एक येईल दिंडीगलमध्ये प्रकार,
इसमें भी कॉन्ट्रास्ट ब्लाउज है.
याच्यामध्ये पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि हे दाखवतो याच्यामध्ये पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज मिळेल.
हम्म, हम्म, हम्म.
याचा पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहेत.
हम्म.
याच्यामध्ये जवळपास सहा ते सात प्रकारचे रंग येतील, वेगवेगळ्या प्रकारचे रंग आणि याच्यामधल्या बुट्ट्या पण एकदम अप्रतिम आणि सुंदर येतात.
हम्म. हम्म, हम्म.
याचा काठ सिंगल आणि डबलमध्ये आपल्याला मिळेल जसं पाहिजे तसं. त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे आपल्याकडं आता जे नवीन लॉन्च झालेला आहे बांबू सिल्क, जे की अगोदर चालत होता पण आत्ता नाही नवीन आलेला आहे प्रकार हा.
हम्म.
हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, बांबू सिल्क आहे, ज्याची की मार्केट प्राइस आहे अठ्ठावीसशे रुपये आणि महादेव साडीमध्ये सतराशे साठ रुपये.
बाम्बू सिल्क. हम्म, हम्म. हम्म. ओके.
त्याच्यानंतर ब्रायडलमध्ये असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला शालू पाहायला मिळतील, जे की बनारस आहेत, जयपूर आहेत, त्याच्यानंतर साऊथ इंडियन शालूमध्ये आपल्याकडे पाहायला मिळतील भरपूर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये रंग, डिझाईन्स आणि कलर्स भरपूर पाहायला आपल्याला मिळतील.
हेवी में है ना?
हा, हे सहा हजार साठ साठ रुपये किंमत आहे याची. महादेव साडीमध्ये तीन हजार आठशे रुपये.
तीन हजार आठ सौ रुपये में.
हा, तीन हजार आठशे रुपये.
हम्म, पूरा हेवी वर्क है ना?
हा, याला वर्क पदरावरती हेवी येईल, कट कटवर्क येतो याला पूर्ण सगळं.
हम्म, हम्म.
आणि याचा ब्लाऊज येतो डिझायनर,
हम्म, हम्म, हम्म. वाव, मस्त है.
हा ब्लाऊज येतो त्याचा,
हम्म.
हे बॅकला येईल आणि हे स्लीव्हजला येतं.
हम्म, हम्म.
ग्राउंड फ्लोअरच्या वरती तिथं आपल्याला वर्कचं सेक्शन मिळेल. याच्यामध्ये आपल्याकडं जॉर्जेटमध्ये वर्क येईल, हे पूर्ण वर्कचं सेक्शन आहे आपल्याकडे. एक हजार चाळीस रुपये किंमत आहे याची, आपल्याला डिस्काउंट करून बसेल हे पाचशे पन्नास रुपयाला, फक्त आणि फक्त महादेव Wholesale saree डेपो. त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे, हा पण एकदम सुंदर प्रकार आहे. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर मिळतील. याची किंमत आहे पंधराशे पन्नास रुपये आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला हे नऊशे साठ रुपये. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन आपल्याला इथं पाहायला मिळतील. त्याच्यानंतर हा एक येईल थ्रेड वर्कमध्ये. वर आपण जे तुम्हाला थ्रेड वर्क वरती दाखविलं काठपदरमध्ये, पण वर्कमध्ये आलेलं आहे हे.
Digital print.
हे डिजिटल प्रिंटमध्ये वर्कमध्ये वर्कमध्ये येईल डिजिटल प्रिंट. अकराशे नव्वद रुपये रेट आहे याचा मार्केट प्राइस आहे आणि महादेव साडीमध्ये बसेल सातशे साठ रुपये. तर महादेव साडीला एक वेळेस अवश्य परचेस करा. आपला ऑनलाईन बुकिंग सुद्धा चालू आहे. याची किंमत आहे बाराशे नव्वद रुपये. याच्यामध्ये लाईट कलर आणि डार्क कलर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत, ज्याची की प्राइस आहे आपल्याला महादेव साडीमध्ये आठशे पन्नास रुपये. त्याच्यानंतर हे जॉर्जेटमध्ये हा एक प्रकार येईल, एकोणतीसशे रुपये रेट आहे याचा मार्केट प्राइस आणि महादेव साडीमध्ये आपल्याला या हे रेटमध्ये अठराशे पन्नास रुपयामध्ये. आता सध्या लेटेस्टमध्ये चालणारा पॅटर्न आहे हा विचित्रा.
Copper
विचित्रामध्ये कॉपर गोल्डमध्ये नावानं चांगला ओळखला जातो याच्यामध्ये. आणि याला ब्लाऊज येईल वर्कचं, वर्कचं ब्लाऊज आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आहे. मार्केट प्राइस याची सतराशे वीस रुपये आणि महादेव साडीमध्ये बसेल आपल्याला अकराशे साठ रुपये.
वहां से स्टेपलर देना, स्टेपलर।
त्याच्यानंतर आपल्याला हा एक प्रकार दाखवतो मी, ऑर्गेन्झा.
लोकेश भाई, स्टेपलर दे भैया, स्टेपलर।
आता सध्या लेटेस्ट पॅटर्न चाललेला आहे. तर लग्न सराईसाठी, पुढील लग्न सराईसाठी आणि दीपावलीमध्ये जे लॉन्च होणारा माल आहे ते आपल्याकडे जवळपास आत्तापासून यायला सुरुवात झालेली आहे. पंधरा ऑगस्टच्या अगोदरपासून माला नवीन मालाची सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे ऑर्गेन्झा पॅटर्न आहे. बावीसशे सत्तर रुपये रेट आहे याचा आणि मार्केट प्राइस याची महादेव होलसेल साडी डेपोमध्ये आपल्याला बसले बाराशे साठ रुपये.
हम्म हम्म.
खाली तुम्हाला दाखवलेलं एक विचित्रा, त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आली आहे एकदम सुंदर कॉपर गोल्डमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॉर्डर याला आपल्याला पाहायला मिळतील याच्यामध्ये.
हेवी ब्लाउज ही है नहीं पैटर्न देखो।
चौदह नंबर वाली देना।
सातशे रुपये रेट आपल्याला महादेव साडीमध्ये याचा मिळेल, ज्याची की मार्केट प्राइस आहे पंधराशे ऐंशी रुपये.
सुबह मैं को लेबल लगायो इन्होंने।
जरा ऊपर बोलो।
हा एक प्रकार आहे सिमर कपड्यामध्ये.
अट होता यार
रंगोली सिल्क।
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतील.
सुबह आयो मैंने
साटिन।
आणि हा एक प्रकार आहे सॅटिन, याच्यामध्ये लाईट कलर, डार्क कलर आपल्याकडे उपलब्ध आहेत.
पूरा जगह दिखे नहीं ब्लाउज है।
मार्केट प्राइस याची आहे अठराशे सत्तर रुपये आणि महादेव साडी होलसेल डेपोमध्ये बाराशे सत्तर रुपये याची प्राइस.
अरे सुबह आज
जे की मार्केट Mahadev saree आपली फुरसुंगी मार्केटमध्ये सासवड रोडवरती आहे. त्याच्यानंतर हा एक प्रकार आपल्याला पाहायला मिळेल नेटमध्ये. याला आपण वर्क खास बनवून घेतलेला आहे. लग्न सराईसाठी खास विशेष पार्टीसाठी अवेलेबल पीस येत आहे आपल्याकडे. याच्यामध्ये कमी प्राईसपासून आपल्याकडे भरपूर प्राईस पसार आहे. सहा हजार साठ रुपयाची मार्केट प्राईस आहे. तर महादेव साडीमध्ये आपल्याला हे मिळेल फक्त चार हजार नऊशे रुपये.
ये कलर स्पेशल
एकदम नाजूक वर्क आपण बनवून घेतलेला आहे. याच्यावरती उत्तम प्रकारचे हँडवर्क केलेले आहे आणि कलाकुसर पण एकदम चांगली आहे.
रेट क्या है इसका?
याचा तुम्हाला मी रेट पण सांगतो आणि याचा ब्लाऊज तुम्हाला मी दाखवणार आहे. याचा हे ब्लाऊज असा वर्क साईज आहे. तेव्हा काय
साढ़े छह हजार आठ नंबर
सहा हजार सहाशे रुपये रेट आहे याचा मार्केट प्राइस आणि महादेव साडीमध्ये भेटेल आपल्याला हे चारशे रुपये, चार हजार रुपये.
हम्म हम्म
अलग अलग कलर चाहिए.
तो गाइज ये था Mahadev sarees readymade wholesale depot. ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर दीजिए. मिलते हैं गाइज नेक्स्ट वीडियो में. Thank you for watching.